जर आपल्याला शिवलिंगाचं दर्शन होत असेल स्वप्नामध्ये तर त्याचा नक्की काय अर्थ होतो किंवा शिवलिंग जे आहे ते स्वप्नात येणं शुभ आहे की अशुभ आहे किंवा ते जर स्वप्नामध्ये आलं तर त्यापासून आपल्याला काही फायदे होणार आहे किंवा तोटे होणार आहे, याविषयीची संपूर्ण माहिती घेऊया. सगळ्यात पहिलं तर आपल्याला माहीत आहे की आपण जे काही दिवसभरात विचार करत असतो तेच रात्री स्वप्नात पाहत असतो. म्हणजेच काय तर मनी असे ते स्वप्नी दिसे. आणि याच उक्तीचा जर आपण अर्थ लावला तर जे खरे शिवभक्त आहे, जे मनापासून शिवाची पूजा करतात, शि शिव भक्तीसाठी आसुसलेले असतात, देवही त्यांच्या स्वप्नात जातो. असं कुणाच्याही स्वप्नात जाऊन दर्शन देत नाही. परंतु हेच दर्शन ज्यावेळेस आपण स्वप्नात घेत असतो त्यावेळेस आपल्याला खूपदा असं होतं की नंतर न उठल्यावरती आपल्याला समजत नाही किंवा आठवत नाही आपण काय स्वप्न पाहिलं किंवा पुसटसं स्वप्न आठवतं आपल्याला. त्यामुळे आपण जे काही स्वप्न पाह पाहिलंय ते चांगल्या प्रकारे आठवून पाहायचं की आपण नक्की काय स्वप्न पाहिले. कारण शिवपूजा करतानाचे वेगवेगळे प्रकार जर असतील तर त्यांचा अर्थ वेगवेगळा होतो. त्यामुळे आपण काय स्वप्न पाहिले हे नक्की ध्यान देऊन लक्षात ठेवायचे की आपण स्वप्नात काय पाहिले शिवभक्तीशी रिलेटेड. म्हणजेच काय तर आपण स्वप्नामध्ये फक्त शिवलिंग पाहिलंय का, किंवा ते कुठल्या कलरचं आहे, काळ्या रंग रंगाचं शिवलिंग आहे का पांढऱ्या रंगाचं शिवलिंग आहे, किंवा आपण शिवलिंगाची पूजा करत आहोत का, किंवा शिवलिंगावर जलाभिषेक करत आहोत का, किंवा शिवलिंगाला काही गोष्टी प्रिय आहेत त्या अर्पण करत आहोत का, म्हणजे बेलपत्र असेल, भस्म असेल, त्यानंतर न जल असेल, पंचामृत असेल क किंवा तीळ असतील किंवा फुले असतील, आपण काय सेवा केली आहे आणि काय स्वप्नात आली आहे ह्याचा आपल्याला मेळ असायला हवा. आणि त्याचनुसार स्वप्नशास्त्रानुसार वेगवेगळे पैलू सांगितले आहे या स्वप्नाचे, शिवलिंग स्वप्नात येण्याचे, ते आता आपण एक एक करून डिस्कस करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला हे माहीत असेल की आपल्या जन्माचा जे काही रचना आहे ती ब्रह्मदेवांनी केली आहे. त्यानंतर जेव्हा आपण जन्माला येतो तो मृत्यूपर्यंतचा जो काल असतो तो पूर्ण आपला विष्णुदेव पाहत असतात आणि मृत्यूनंतरचं जे काही आहे ते आपले भगवान शिवशंकर पाहत असतात. आणि खूप साऱ्या लोकांना याच असं वाटत असतं की मग शिवलिंग दर्शन झालं आपल्याला स्वप्नामध्ये तर आपल्याला अशुभ होय गोष्टींना सामना करावा लागेल किंवा आपल्या बाबतीत काहीतरी अशुभ होईल, परंतु असं काहीच नाही आहे. खूप सारे शिवलिंगाचे स्वप्न असे आहेत की जे तुम्हाला शुभफल देतील आणि त्यातीलच आता शुभफल देणारे एक एक आपण स्वप्न पाहणार आहोत. सगळ्यात पहिलं स्वप्न तर असं आहे की जर आपण आपल्याला स्वतःला मंदिरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये एखाद्या शिवलिंगाची पूजा करताना दिसलो आहोत का, या स्वप्नाचा अर्थ असा होतो की आपल्याला जे काही आपलं जीवन आहे ते चांगल्या प्रकारे व्यतीत होणार आहे. कुठलेही कष्ट किंवा त्याच्यामध्ये जास्तीचं टेन्शन नसणार आहे. त्याचप्रमाणे जे आपलं फॅमिली जीवन म्हणतो किंवा पारिवारिक जीवन म्हणतो तेही चांगलं होणार आहे. म्हणजेच काय तर आपले घरामधील जे व मतभेद आहे किंवा वाद आहेत ते कमीत कमी होणार आहे आणि आपण एक चांगल्या प्रकारे आयुष्य जगायला सुरुवात करणार आहोत. यानंतरनं जर का आपण शिवलिंगावरती अभिषेक किंवा जलाभिषेक करत असू असं स्वप्न पडलं तर आपण याचा अर्थ समजून घ्यायचा की आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. परंतु आपल्या मनात ज्या काही इच्छा आहे त्या फक्त चांगल्याच असायला हव्यात. कुणाचंही वाईट व्हावं किंवा वाईट चिंतावं अशा प्रकारची इच्छा देव कधीच कुणाचीच पूर्ण करत नाही. हां, पण तुमच्या फायद्याची किंवा तुम्हाला चांगले वाटत असतील अशा गोष्टी नक्कीच होतील, परंतु तुमच्या फायद्यासाठी दुसऱ्याचं नुकसान व्हावं अशी इच्छा कधीच क ठेवू नका, कारण ती कधीच पूर्ण होणार नाही. त्यामुळे जर का तुम्हाला असा जलाभिषेक करताना स्वप्न पडलं तर नक्की समजून घ्या की तुमच्या मनातील चांगली इच्छा पूर्ण होणार आहे किंवा चांगल्या इच्छेची पूर्ती होणार आहे. आणि याचा जलाभिषेक करतानाचा आणखीन एक अर्थ असाही असू शकतो, जर तुम्ही कोणा कधीतरी असे बोलला असाल की मला या देवाच्या दर्शनाला जायचं आहे आणि तुमचं राहून गेलं असेल किंवा मला हे करायचं होतं देवाचं पण राहून गेलं आहे, तर तो सुद्धा अर्थ होतो की तुम्ही काही वचन तर दिलेलं नाही आहे ना किंवा देवाला काही आशा तर लावलेली नाही आहे ना. ते पण आठवून पाहायचं आहे का आपण म्हटलो होतो का मला बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा करायची आहे किंवा मला ह्या दे दर्शनाला ह्या देवाच्या दर्शनाला जायचं आहे. जर असं असेल तर तुम्हाला त्याचीसुद्धा देव आठवण करून देत असतो आणि म्हणूनच ते आठवून पाहायचं आहे का आपण असं काही बोलून गेलो नाही ना, देवाला आपण आशा तर लावलेली नाही ना, आणि जर लावली असेल तर ती लवकरात लवकर पूर्ण करायची आहे. यानंतरनं जे तिसरं स्वप्न आहे ते म्हणजे आपण म्हणतो ध्यानस्थ वगैरे, ज्यावेळेस आपण देवाचं नामस्मरण करत असू किंवा जपमाळ जपत असू किंवा देवाच्या भक्तीमध्ये तल्लीन असू, अशा प्रकारे जर का आपल्याला स्वप्न पडलं की आपण मंदिरात शांत देवाचं नामस्मरण चित्त एकवटून करत आहोत किंवा काय, अशा प्रकारचं जर स्वप्न पडलं तर समजून घ्यायचं की आपली आत्मउन्नती होणार आहे. आपली आत्मउन्नती होणं म्हणजे काय तर आपणच आपला स्वतःचा उत्कर्ष करणार आहोत. म्हणजे आपण जर का काही गोष्टी विचार करत असू की ह्या गोष्टी करायला हव्यात किंवा व्हायला हव्यात, तर त्या गोष्टी करायला किंवा होण्यासाठी पहिले तुम्ही प्रयत्न करायला हवे किंवा सुरुवात करायला हवी. त्या गोष्टींना यश द्यायचं की नाही हे देवाच्या हातात आहे, परंतु खूप साऱ्या गोष्टी अशा आहे की ज्या प्रयत्नांनी मिळवता येतात आणि आपल्याला मग समजून जाईल की आपली आत्मउन्नती आपणच केली आहे आणि याचसाठी आपण आपल्या प्रगतीसाठी आपण स्वतःचे कष्ट स्वतः द्यायचे आहेत आणि मग आपल्या कष्टाला फळ हे देवबाप्पा नक्की देणार आहेत. यानंतरचं स्वप्न असं आहे की आपल्याला एखाद्या नदीच्या तीरावरती एखादं शिवलिंग किंवा शिवमंदिर दिसतंय का? कारण खूपदा असं होतं की आपल्याला शिवलिंग दिसत नाही, पण एखादं शिवाचं मंदिर दिसतं, तेही नदीच्या तीर तीरावर किंवा असं पाण्यामध्ये वगैरे शिवलिंग दिसतं. तर याचा डायरेक्ट अर्थ असा होतो की तुमच्यावर शिवाची असीम अशी कृपा आहे. म्हणजेच काय, तर तुम्ही शिवाचे लाडके भक्त आहात आणि जर का तुम्ही शिवभक्ती करत असाल तर ती वाढवायला हवी आणि करत नसाल तर सुरुवात करायला हवी. कारण हा भोळाशंकर आहे आणि भोळाशंकर आपल्या भोळ्या भक्तांच्या हाकेला कायमच धावून जात असतो. अगदी थोडीशी सेवा केली तरी देव लगेच पावतो, म्हणून भोळाशंकर प्रसिद्ध आहे. आणि याच भोळाशंकर जर तुम्हाला गंगा किनारी मंदिर वगैरे किंवा शिवलिंग दिसलं तर समजून घ्यायचं की आपल्यावरती शिवाची असीम अशी कृपा आहे. त्यानंतर न जर का तुम्ही आजारी असाल किंवा खूप दिवसांपासून तुम्हाला एखादी व्याधी उद्भवली आहे किंवा त्यापासून खूप त्रास होत आहे, खूप सारे डॉक्टर केले, इलाज केले, परंतु आपल्याला काहीच असा तिकडनं फरक जाणवत नाही आहे. परंतु जर का आपण बेडवरती आहोत पण तरीही शिवलिंगाचं दर्शन झालं तर समजून घ्यायचं आहे की शिवाने आपल्याला कृपा आशीर्वाद दिला आहे आपल्या आरोग्याविषयी आणि आपली जी काही आजारपण आहे ते लवकरात लवकर संपणार आहे आणि आपल्याला एक असे हेल्दी लाईफ भेटणार आहे. कारण आपल्याला माहीत असेल की आपण ज्यावेळेस आजारी पडतो त्यावेळेस शरीराने नंतर ना आजारी पडतो, आधी मनाने आजारी पडतो. आणि जर जर का याच मनाने जर साथ दिली तर कितीही मोठा आजार असो आपण नक्की त्यावर मात करू शकतो. आणि याचाच संदर्भ आहे की जर तुम्हाला असं आजारपणात स्वप्न पडलं शिवलिंग दिसण्याचं तर समजून घ्या की तुमचं आजारपण लवकरात लवकर संपणार आहे आणि तुम्ही एक चांगले हेल्दी आयुष्य जगणार आहात. यानंतर जर का तुम्हाला असं स्वप्न पडलं की तुम्ही शिवलिंगावरती दुधाचा अभिषेक करत आहात किंवा कच्चं दूध आहे त्याचा अभिषेक किंवा पंचामृत जे म्हणतो त्याचा अभिषेक करत आहात तर समजून घ्यायचं आहे की तुम्हाला मानसिक तसेच शारीरिक त्रासातून सुटका होणार आहे. कारण असं म्हटलं जातं की आपल्याला देव हा फक्त तेव्हाच आठवतो ज्यावेळेस आपण खूप जास्त दुःखात किंवा त्रासात असतो. आणि जर का आपण अशा दुःखात किंवा त्रासात असू आणि आपल्याला हेच जर का दिवसाचं नाही तर रात्रीसुद्धा जाणवेल आणि स्वप्नामध्ये देव दिसेल, त्यावेळेस समजून जायचं आहे की आपला जो मानसिक आणि शारीरिक त्रास आहे तो आता कायमचा संपणार आहे आणि आपल्याला पुन्हा एक चांगलं जीवन असं भेटणार आहे. यानंतर ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपण शिवलिंगावरती तांदूळ अर्पण करत आहोत तर समजून घ्यायचं आहे अशा स्वप्नामध्ये आपल्यावरती शिव खूप जास्त प्रसन्न झाले आहे किंवा भगवान शंकर हे आपल्यावरती जास्त प्रसन्न झाले आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपण जी काही सेवा करत आहोत ती वाढवण्याची गरज आहे. कारण ज्यावेळेस एखाद्या देवाची कृपा होते त्यावेळेस आपला त्याच्याविषयीचा जो विश्वास आहे तो आणखीन दृढ होत जातो आणि जे गुरु शिष्याचं किंवा देव आणि भक्ताचं नातं हे अजून दृढ होत जातं. हा आहे या स्वप्नामागचा अर्थ. यानंतरनं आपण पुढचं स्वप्न पाहणार आहोत ते म्हणजे शेषनागाचं स्वप्न. जर आपण स्वप्नामध्ये शेषनाग पाहिला आहे किंवा एखाद्या सापाने पूर्ण शिवलिंग व्यापून घेतले आहे किंवा एखाद्या शिवलिंगावरती एखादा साप किंवा नाग बसलेला आहे असं जर आपल्याला स्वप्न पडलं तर समजून घ्यायचं आपली आध्यात्मिक भावना आहे ही जागृत होत आहे. यामुळे आपल्याला आर्थिक असा लाभ तर होणारच आहे, कारण आपल्याला माहीतच आहे की जेव्हा केव्हा आपल्याला असं आध्यात्मिक भावना जागृत होते त्यावेळेस आपण काही ना काही देवाची सेवा करत असतो आणि ज्या ज्यावेळेस आपण देवाची सेवा करत असतो, आपण एकपट सेवा केली तर देव आपल्याला दहा पटीनं देत असतो आणि ते मग कशाच्याही रूपात असेल, परंतु सगळ्यात जास्त जर विचार केला तर तुम्हाला आर्थिक लाभ आहे तो जास्त प्रमाणात होणार आहे आणि तुमची देवाविषयी जी भावना आहे ती अजून दृढ होत जाणार आहे. यामुळे जर का तुम्हाला शेष नागाचं असं स्वप्न पडलं तर ते अजिबात घाबरून जायची गरज नाही, कारण देवाने दिलेला हा एक शुभ संकेत आहे असे समजायचे आहे आणि आपल्या अपमानातील जी काही आध्यात्मिक भावना आहे ती अधिकाधिक वाढवायची आहे. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला स्वप्नामध्ये त्रिशूल दिसले तर काय याचा अर्थ पाहूया. आपल्याला माहीत आहे की भगवान शंकरांचे जे काही हत्यार आहे त्यातील सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्रिशूल आणि याच त्रिशूलाचा अर्थ असा होतो की जर तुम्ही स्वप्नामध्ये त्रिशूल पाहिलं तर तुम्ही तुमच्या दुश्मनांवरती मात करणार आहात. म्हणजेच काय तर तुमच्याविषयी जर कोणी कटकारस्थान करत असेल तर नक्कीच तुम्ही त्यांना सडेतोडपणे उत्तर देणार आहात. यामुळे जर का तुम्हाला एखादं हत्यार दिसलं स्वप्नामध्ये तरीही घाबरून जाण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण हाही एक शुभ संकेत आहे आणि याचा अर्थही चांगला होतो की तुम्ही दुश्मनांवर मात करणार आहात. आता सगळ्यात महत्त्वाचं शेवटचं परंतु तितकंच महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा ज्या बा बारा महिन्याच्या बारा शिवरात्री येतात त्या दिवशी किंवा जो सोमवारचा वार आहे शंकरांचा या दिवशी जर का स्वप्न पडलं, स्वप्नामध्ये शिवलिंग आलं किंवा शिवमंदिर आलं तर त्या स्वप्नाचा अर्थ काय होतो तर असा होतो की तुमच्या मनातील सगळ्या इच्छांची पूर्तता होणार आहे, परंतु या इच्छा ह्या कुणाच्याही नुकसानासाठी नसायला हव्या, कारण आपला फायदा व्हावा आणि दुसऱ्याचं नुकसान व्हावं या अशा इच्छा देव कधीच पूर्ण करत नाही आणि कुणाच्याच पूर्ण करत नाही. त्यामुळे जर का तुमचं इंटेन्शन चांगलं असेल तर तुमचे जे काही मनातल्या इच्छा आहे त्या नक्की पूर्ण होतील. त्याचप्रमाणे तुम्ही मनात कधी विचारही केला नसेल इतके धन, दौलत, मान, सन्मान, प्रतिष्ठा ही या स्वप्नामुळे तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जी काही भोळ्या भक्त भोळ्या शंकराची भक्ती आहे ती अखंडित करायची आहे आणि आपल्याला वा जो काही अनुभव येईल तो मला कमेंट करून सांगायचा आहे. हे पाहिले आपण शिवलिंगाचे दर्शन स्वप्नात घे मिळाल्यानंतरनं शुभफल किंवा शुभ संकेत देणारे स्वप्न, परंतु असे खूप सारे अशुभ संकेत पण आहेत.
परंतु त्याही आधी आपण हे पाहणार आहोत की आपल्या स्वप्नामध्ये पांढऱ्या रंगाचं शिवलिंग येते की काळ्या रंगाचं, कारण या दोन्हींचाही अर्थ वेगवेगळा होतो. तर सगळ्यात पहिलं पाहणार आहोत की सफेद किंवा पांढऱ्या रंगाचं जर शिवलिंग तुमच्या स्वप्नामध्ये आलं तर समजून घ्यायचं आहे की तुमच्या आयुष्यामधील जे काही अडचणी असतील त्या लवकरात लवकर दूर दूर होणार आहे, कारण शिवाची तुमच्यावरती कृपा ही कायम असणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जे काही वातावरण आहे ते खूप चांगलं होणार आहे आणि जे काही मुलांची प्रगती आहे ती देखील होणार आहे. यानंतरनं जे काळ्या रंग रंगाचं शिवलिंग आहे हे जर तुम्ही स्वप्नात पाहिलं असेल तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही खूप अवघड अशा जबाबदारीला सामोरे जाणार आहात किंवा तुमच्या अंगावरती खूप मोठी अशी जबाबदारी येऊन पडणार आहे. परंतु जर ती तुम्ही जिद्दीने निभावून नेली तर वेळही पुन्हा चांगलीच येणार आहे. परंतु जर तुम्ही घाबरून हार मानली तर तुम्ही स्वतःच स्वतःच्या जीवनामध्ये नुकसान करून घेणार आहात. यामुळे शिवलिंगाचा रंग कुठला आहे आपल्या स्वप्नामध्ये हे देखील ध्यान ध्यानात घ्यायचं आहे, कारण वेगवेगळ्या रंगांचा वेगवेगळा असा अर्थ होतो. आता आपण पाहणार आहोत की अशुभ संकेत देणारे जी काही स्वप्न आहेत ती कुठली आहे. ती फार नाहीये, एक ते दोनच आहेत आणि ती कुठली आहेत ते पाहूया. सगळ्यात पहिलं तर तुम्ही असं पाहिलं आहे का एखादं शिवलिंग खंडित झालं आहे किंवा एखाद्या शिवलिंगावरती थो तडा वगैरे गेलेला आहे? कारण आपल्याला माहीत असेल की आपण देव किंवा देवाऱ्यात काही गोष्टी जर खंडित झाल्या असतील तर त्यांचं विसर्जन करतो किंवा एखादी फोटो फ्रेम असेल तिची काच तुटली असेल तर तीही आपण विसर्जित करतो किंवा ज्या काही मूर्ती आहेत त्या भंग पावल्या तर त्यांचंही विसर्जन करतो. त्याचप्रमाणे जर का खंडित शिवलिंग जर तुम्ही स्वप्नामध्ये पाहिलं तर समजून घ्यायचं आहे की आपल्या जीवनामध्ये ज चढ उतार हे येणार आहेत, कारण कारण लाईफ्समधील अप्स आणि डाऊन्स हे आपल्याला सांगून येत नसतात. परंतु जर का असं खंडित शिवलिंग आपण जर स्वप्नामध्ये पाहिलं तर समजून घ्यायचं आहे की आपलं जीवन आहे हे एक वेगळ्या वळणावरती आहे, ज्याच्यामध्ये आपण काहीच प्रेडिक्ट करू शकत नाही की या गोष्टी अशा होतील किंवा अशा व्हायलाच हव्यात. त्याचप्रमाणे जर का तुम्ही मंदिरात एखादा अपघात पाहिला असेल किंवा कोणी पडलेलं आहे मंदिरावरनं किंवा क काही असा अपघातशी रिलेटेड काही स्वप्न पाहिलं तर समजून घ्यायचं आहे की आपण काहीतरी चुकीचं काम केलं आहे आणि म्हणूनच त्याची आठवण करून देण्यासाठी आपल्याला हे स्वप्न पडलं आहे. आणि आपण जर चुकीचं काम केलं असेल तर लगेच शिवाची माफी मागायची आहे आणि ते काम जर आपल्याला सुधरवता येत असेल तर नक्की सुधरवायचं आहे, परंतु चुकीचं काम हे करायचंच नाही आहे. कारण आपण कितीही डोळे झाकून चुकीचं काम केलं तरी वरचा हा पाहणारा असतोच, त्यामुळे ती एक आठवण करून देत असतो की किंवा आपलं जे अंतर्मन असतं ते आपल्याला सांगत असतं की आपण ह्या गोष्टीत चुकीचं वागलो आहोत आणि म्हणूनच अशा प्रकारचं स्वप्न पडू शकतं की मंदिरामध्ये कुठला तरी अपघात वगैरे आपण पाहिला आहे किंवा एखाद्या कळसावरनं काहीतरी पडलेलं आहे किंवा मंदिराच्या परिसरात अपघात झालेला आहे असं जर स्वप्न असेल तर ते देखील अशुभ आहे. आणि त्यातील सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण काही चुकी तर केलेली नाही आहे ना, हे आठवण पाहायचं आहे. कारण आपण संपूर्ण जगाला फसवू शकतो, परंतु आपण स्वतःला किंवा स्वतःच्या मनाला आणि देवाला फसवू शकत नाही आहे. आणि याच गोष्टीचा संदर्भ घेऊन हे स्वप्न आपल्याला जर पडलं तर आपण याचा अर्थ आपण स्वतः समजून घ्यायचा आहे आणि त्यानुसार वागायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जर का स्वप्नामध्ये असं दिसलं की मंदिराच्या आसपासचा परिसर हा अस्वच्छ आहे किंवा खराब पाण्याने व्याडले व्यापलेला आहे असं जर आपल्याला स्वप्नामध्ये दिसलं तर समजून घ्यायचं आहे की हा सुद्धा अशुभ असा संकेत आहे. आणि याचा अर्थ असा होतो की आपण चुकीच्या वळणावरती चालत आहोत किंवा आपण जे काही चाललो आहोत किंवा करत आहोत हे चुकीची गोष्ट आहे. आणि जर आपल्याला सुधारायचे असेल तर ती नक्की सुधरवून गोष्ट घ्यायची आहे. कारण हे असे संकेत मिळण्यामागे हा एकच हेतू असतो की तुम्हाला आठवण करून द्यायची की तुम्ही चुकीचं वागत असाल तर तुम्ही सुधरून वागा. आणि जर का तुमच्या वागण्यामुळे इतरांना त्रास होणार असेल तर तो त्रास कमी होईल. कारण इतरांना जर त्रास होईल असं वागलं तर आपल्याला माहीत आहे की ते कधीच देव खपवून घेत नाही. म्हणूनच जर का आपण चुकीच्या मार्गे कुठली गोष्ट करत असू किंवा चुकीच्या मार्गाने एखादी गोष्ट घेत असू तर ती चुकीची आहे हे दाखवण्यासाठीचं हे स्वप्न आहे, हे देखील अशुभच आहे. आणि याचमुळे तुमच्या जीवनातील नकारात्मकता आहे किंवा नकारात्मकता आहे ती अधिकाधिक वाढणार आहे किंवा जी निगेटिव्ह एनर्जी म्हणतो ती जास्ती वाढणार आहे. आणि ही निगेटिव्ह एनर्जी तर तुम्हाला कमी करायची असेल तर पॉझिटिव्ह वेने थिंकिंग करायला आहे हवा. म्हणजेच काय तर ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या सुधरून वागायला हव्यात. आणि नंतरनं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जरी स्वप्नात दिसत असलेल्या गोष्टी असतील तरी स्वप्न कधी कधी खरी देखील होतात. त्यामुळे आपल्याला हे सुद्धा माहीत असेल की जो विचार आपण दिवसभरात करत असतो तेच आपल्याला रात्री स्वप्नात दिसत असतं. आणि जर का स्वप्नातली गोष्ट खरी घडली तर आप त्याला देवसुद्धा काहीच करू शकत नाही. म्हणजेच आपण ज्याला म्हणतो होनी को कोण टाल सकता है, या उक्तीप्रमाणे ज्या गोष्टी व्हायच्या आहेत त्या होणारच आहे. यामुळे काही होऊ आपण आपले वागणूक आहे ती चांगली ठेवायची आहे, जेणेकरून आपला इतरांना क कसलाच त्रास होणार नाही. अशा प्रकारे मी तुम्हाला शिवलिंग स्वप्नात दिसले तर वेगवेगळ्या शिवलिंग दिसल्यावरती किंवा वेगवेगळ्या प्रकारे जर का आपण पूजा अर्चा ध्यानस्थ नामस्मरण वगैरे करत असू तर त्याचा काय काय अर्थ होतो हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं. जर तुम्हाला याविषयी अधिक काही माहिती असेल तर ती मला कमेंट करून नक्की सांगा. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण ऐकला याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडलं असेल तर सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत good bye and take care.